लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी परभणी लोकसभा मतदारसंघात मतदान शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेदरम्यान दोन हजार दोनशे नव्वद केंद्रांवर घेण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी परभणी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली असून सर्व मतदान केंद्रांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी यांनी आज गुरुवार पंचवीस एप्रिल रोजी परभणी शहरातील विसावा कॉर्नर येथे माहिती दिली आहे.
परभणी जिल्हा लोकसभा मतदारसंघासाठी पोलीस प्रशासनाची संपूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही मतदानासाठी तयार आहोत. या ठिकाणी पाच निमलष्करी दलाच्या कंपन्या, त्याचप्रमाणे दोन हजार पोलीस अंमलदार, जवळजवळ एकशे पंच्याऐंशी अधिकारी, पाच डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी, आमचे होमगार्ड जवान अठराशे होमगार्ड जवान याप्रमाणे बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि अतिशय सतर्कतेने बंदोबस्त चालू आहे. सर्व मतपेट्या आणि मतपेट्यांसोबतचा बंदोबस्त हा जवळपास बूथवर पोहोचत आहे आणि सर्व नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं यासाठी सर्व प्रकारच्या दक्षता, खबरदारी घेण्यात येत आहे. सर्व प्रकारच्या प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि नागरिकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की त्यांनी मतदान केंद्रावर जाताना कुठला मोबाईलमध्ये नेऊ नये आणि तेथील कर्मचाऱ्यांना, पोलीस जवानांना सहकार्य करावं आणि निर्भय वातावरणात आपलं मतदान करावं. आम्ही सज्ज आहोत उद्याच्या मतदानासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.